आता तुम्ही बघू शकता हा गजर

केक काय तुम्हाला दोघांना एकत्र बघून महाराष्ट्र सगळा बघतोय तुमच्या दोघांना एकत्र तुम्हाला काय आता दोघे एकत्र आहात बाबा महाराजांच्या वाटीच्या गोष्टी मिळाला काय शुभेच्छा स्माईल असते तर बरं झालं आणि ती आज स्माइल आहे हा फोटो काढा आणि मी सगळे बॅनर्स लावतो बाबा काय सांगाल तुम्ही एक आज महाराज इथं आले त्यांनी शुभेच्छा दिली त्यांनी सांगितले की राजकीय विषय वेगळे असतात आणि घरातले विषय वेगळे असतात आणि आज आमच्या सातारच्या राजघराण्यात सर्वात ज्येष्ठ म्हणून ते आहे नक्कीच त्यांचा आशीर्वाद हा अजून दहा हत्तींचं बळ देणार आहे असं मला तरी वाटतं आणि आम्ही आधीच सांगितलंय की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातन त्यांच्याबरोबर <स्थाँगा>। माफी मागणार नाही पण दिलगिरी व्यक्त करतो पण ह्या पुढं जे काय असेल जिल्ह्याचं त्यांनी सगळं बघावं महाराष्ट्राचं बघावं कुठं ना कुठंतरी आयुष्यात कधी प्रत्येकाने थांबायला शिकलं पाहिजे आज इज बिकम फिफ्टी तुम्ही किती माझं वयाचं काढू नको सर्टिफिकेट लॉन्ग लाईफ लॉट्स ऑफ लॉ लॉट्स ऑफ सक्सेस त्याच्याकरता मला जे काय करावं लागेल ते मी करणार आणि मेहरबानी करू तर वाटलं तुम्हाला सगळ्यांना मला माहिती आहे कोण प्रश्न काय विचारणार आहे इज नॉट पॉलिटिकल कधीतरी आयुष्यात जे असेल आज पण करत आलो ते, ते करणार आणि आज जे चाललंय त्याकरता गरज आहे जे जे म्हणून काय करावं लागणार लहानपण्याचे फोटो बघितले त्यांच्या पायात मी मार खाल्ले जिल्ह्याला ती होमवर्कची स्टोरी पाठवली आज हीच आहे की लवकर निर्णय वर्ण पण जो काय असेल तो जाहीर व्हावा म्हणजे कामाला लागता येईल कारण अजून तळ्यात मळ्यात त्यामुळं आता काय त्यांचं काही तिकडं चाललेवर मला माहित नाही मी छोटा छोटासा आहे मी आपलं सा नाही सातारा नहीं सातारा जावळी सातारा जावळी ते बूट घातले आपल्या सातारा जावळीच्या पलीकडे आपण काय जात नाही आता लवकर वरनं दिल्लीतनं ना त्यांनी सगळं शिक्कामोहर्तब करून टाकावं आवी पक्षाबरोबर त्यांच्याबरोबर प्रचार करायला लगेच तयार आहोत आणि एक सांगतो तुम्हाला खूप काय जे बोलले असेल दिस फ्रॉम हार्ट नॉट टुडे टिल आई डाई जोडत सांगतो क्या बात थँक्यू थैंक यू की बस मिळाली बरी